जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या न्यू भारती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, तुम्ही ज्या भरतीची आतुरतेने वाट पाहत होता ती भरती निघालेली आहे मित्रांनो. ती भरती म्हणजे एस टी महामंडळमध्ये भरती निघलेली आहे. ती M S R T C म्हणजे M S R T C म्हणजे एस टी महामंडळ, तर नाशिक या ठिकाणी भरती निघलेली आहे मित्रांनो. ही अतिशय महत्त्वाची संधी तुम्हाला निर्माण झाली आहे आणि तुम्हाला या संधीचं सोनं करायचं असेल तर प्लीज या व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरतीची संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये या M S R T C Nashik भरतीमध्ये कोणकोणत्या पदाची भरती आहे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, जर आपले अपडेट करेल या ठिकाणी पहा M S R T C भरती नाशिक, तर नाशिक ठिकाणी भरती निघलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे माहिती का, तर या ठिकाणी पहा तुम्हाला या भरतीसाठी क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या भरतीमध्ये तुम्हाला वयमर्यादा किती लागणार आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि अर्ज शुल्क किती लागणार आहे, हे भर फॉर्म भरण्यासाठी अर्ज शुल्क किती लागणार आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि एकूण पद किती भरायचे आहे, तर या भरतीमध्ये तुम्हाला एकूण पद किती भरायचं आहे, किती संख्या पदाच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अर्ज पद्धत, तर अर्ज तुम्हाला कसा भरायचा आहे, ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे की ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे हे पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र, तर सगळ्यात जास्त मिस्टेक यामध्ये स्वतः असते मित्रांनो, काय की मुलांना कागदपत्र कोणकोणते द्यायचे असते माहीत नसतं, तर कागदपत्र तुम्हाला कोणकोणते लागणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. आणि <coughs> पी डी एफ जाहिरात, तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर सुरुवातीला तुम्हाला पी डी एफ जाहिरात वाचावी लागेल. आणि या पी डी एफ जाहिरातमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल दिली आहे, तर संपूर्ण डिटेल तुम्ही पी डी एफ जाहिरात वाचायची आहे, मगच हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. आणि या पी डी एफ जाहिरातची लिंक तुम्हाला मी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे आणि टेलिग्राम चॅनलला पण दिलं आहे आणि व्हॉट्सअप ग्रुप चॅनलला पण दिलेलं आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पटापट लवकर जॉईन व्हायचं आहे टेलिग्राम चॅनलला. टेलिग्राम चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊन हे संपूर्ण पी डी एफ जाहिरात वाचून मग हा फॉर्म भरायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा फॉर्म M S R T C म्हणजे या फॉर्म सव्वीस तारखेपासून चालू होणार आहे मित्रांनो. तुम्हाला मी आत्ताच अपडेट देऊन ठेवतो, जेणेकरून तुम्हाला पुढचे एक्झामसाठी तुम्हाला तयारी करावं लागेल, कारण एस टी महामंडळ पदाची भरती ही एक्झामनुसार, एक्झाम झाल्यानंतर जे या एक्झाममध्ये शैक्षणिक पात्रतेमध्ये पात्रता होईल मित्रांनो, त्यांचीच निवड होईल मित्रांनो. तर तुम्हाला या ही भरतीची नोटिफिकेशन मी आज एकवीस तारीख आजच देत आहो. तर तुम्ही आत्तापासून उद्यापासून अभ्यासाला सुरुवात करा. आणि तुम्हाला कोणते कोणते नोटबुक्स लागणार आहे या अभ्यासासाठी एस टी महामंडळासाठी, तर नोटबुक्स संपूर्ण पाच प्रकारचे नोटबुक्स आहे. तर संपूर्ण नोटबुक्सची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिले आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नोटबुक बघू शकता आणि परचेस करू शकता मित्रांनो. तर संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मिस नका करू मित्रांनो. तुम्ही मिस केला तुम्हाला काही समजणार नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवरती. तर या ठिकाणी पहा, आपण आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळ नाशिक भरती दोन हजार चोवीस, तर ही भरती निघालेली आहे. ही भरती संपूर्ण अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. तर या ठिकाणी पहा, तर एस टी महामंडळ नाशिकमध्ये काही रिक्त पदे भरण्यासाठी एस टी महामंडळ नाशिक भरती दोन हजार चोवीस भरतीची जाहिरात प्रकाशित झाली आहे. तर आणि यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख तर सव्वीस डिसेंबर आहे. तर सव्वीस डिसेंबरपर्यंत अर्ज करू शकता. त्यामुळे संधी अजिबात सोडू नका, कारण यामध्ये तुम्हाला चांगला पगार देखील मिळणार आहे मित्रांनो. तुम्हाला पुढे M S R T C Nashik दोन हजार चोवीस या भरतीची जाहिरात, सर्व रिक्त पदांची माहिती, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता व इतर सर्व माहितीच्या माहिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व माहिती काळजीपूर्वक वाचा आणि अर्ज भरायचा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळ भरती राज्यातील व देशातील अशाच महत्त्वाचे अपडेट हवे असतील तुम्हाला तर व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, थोडक्यात माहिती, पदाचे नाव पहा, तर एस टी महामंडळ नाशिक भरती दोन हजार चोवीस, पदाचे नाव पहा, समुपदेशक हे पद भरण्यात येणार आहे. तर समुपदेशक हे पद भरण्यात येणार आहे मित्रांनो. आणि शैक्षणिक पात्रता पहा, तर त्याची सविस्तर माहिती पुढील दिलेली आहे. तर अर्ज करण्याची पद्धत पहा, ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, म्हणजे तुम्हाला हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे, फॉर्म भरून पाठवायचा आहे. तर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख पहा, जाहिरात प्रकाशित झाल्यापासून अर्ज करण्याची शेवटची तारीख सव्वीस डिसेंबरपर्यंत आहे. तर सव्वीस डिसेंबरपर्यंत तुम्ही ऑफलाईन ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी पहा, पदाचे नाव दिलं आहे. तर पदाचे नाव पहा, समुपदेशक पद आहे, पद संख्या तीन आहे मित्रांनो. तर एस टी महामंडळ नाशिक भरती दोन हजार चोवीस एज्युकेशन क्वालिफिकेशन, तर शैक्षणिक पात्रता पहा या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची संस्थेची समाजकार्य व विशेषांकित पदव्युत्तर पदवी एम एस डब्ल्यू किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची संस्थेची मानसशास्त्र या प्रमुख विषयातील कला शाखेची पदव्युत्तर पदवीधर एम ए फिजिओलॉजी अधिक समुपदेशक मानसशास्त्र विषयातील पदविका ॲडव्हान्स डिप्लोमा इन फिजिओलॉजी असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे तुमचं शिक्षण झालेलं पाहिजे मित्रांनो. तर एस टी महामंडळ नाशिक भरती सॅलरी, तर वेतन पहा, तुम्हाला नियुक्ती उमेदवारांना पदानुसार वेतन मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही दिलेली पी डी एफ जाहिरात वाचायची आहे मित्रांनो. तर अर्ज करण्याची पद्धत पहा, उमेदवारांना अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने कराय करावा लागणार आहे. आणि अर्ज शुल्क पहा, कुठल्याही प्रकारचा अर्ज शुल्क नाही मित्रांनो. तर अर्ज सुरू होण्याची तारीख पहा, जाहिरात प्रकाशित झाल्यापासून अर्ज सुरू झालेला आहे मित्रांनो. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख सव्वीस डिसेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर how to apply form S T महामंडळ नाशिक भरती, तर अर्ज कुठे करावा लागेल? तर अर्ज तुम्हाला पुढील पत्त्यावर कर करायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी प पत्ता दिलेला आहे, तर या पत्त्यावर तुम्ही अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर प पत्ता पहा या ठिकाणी मित्रांनो, कार्यालय एन डी पटेल रोड, शिंगाडा तलाव, गडकरी चौक, नाशिक चार दोन दोन शून्य शून्य एक येथे तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर या पत्त्यावर तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला तर या ठिकाणी पहा, एस टी महामंडळ नाशिक भरती दोन हजार चोवीस, एस टी महामंडळ नाशिक भरती दोन हजार चोवीस ही माहिती तुमच्या मित्रांना लगेच शेअर करा मित्रांनो आणि या भरतीचा फायदा नक्की घ्या. आणि जर तुम्हाला महाराष्ट्र व देशातील अशाच महत्त्वाच्या अपडेट अपडेटसाठी आमच्या अधिकृत चॅनलला, टेलिग्राम चॅनलला भेट द्या मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. एस टी महामंडळाची भरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे आणि ऑफलाईन हा फॉर्म तुम्हाला सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही या वेबसाईटवर जायचं आहे आणि वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा फॉर्म ची प्रिंट काढून हा फॉर्म तुम्ही सबमिट करायचा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरा. ज्यांना एस टी महामंडळमध्ये समुपदेशक या पदावर फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे संधी आहे आणि या संधीचा बा फायदा घ्या मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर प्लीज यार, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. शेअर यासाठी केव्हा करा की तुमच्या नुसार त्यांचं जीवन बदललं बदललं जाईल आणि त्यांना नोकरीमध्ये चान्स मिळेल मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या भरतीचं नोटिफिकेशन मिळेल मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.